आले का 3000 रुपये? हां, कारण भरपूर बहिणींना 3000 रुपये आले. आता 3000 रुपये कोणाला आले आणि 1500 रुपये कोणाला आले ते एकदम सोप्या भाषेत सांगतो. ज्यांना मागील महिन्याचा 16वा हप्ता भेटला नाही त्यांना 16वा हप्ता प्लस 17वा हप्ता या 2 महिन्याचे एकत्र 1500 1500 3000 रुपये आलेले आहेत. आणि बाकीच्यांना 17वा हप्ता रेग्युलर नोव्हेंबरचा 1500 रुपये. आता 2100 रुपये संदर्भात सर्वात महत्त्वाचे अपडेट आपण जाणून घेणार आहोत. या संदर्भात भरपूर मागणी जोराने चालू आहे की आम्हाला आता 2100 रुपये द्या म्हणून लाडक्या बहिणी आता या संदर्भात मागणी करत आहेत. तर आता ही मागणी पूर्ण होणार का? खरंच तुम्हाला 2100 मिळणार का? चला या संदर्भात मागणी करा, कमेंटमध्ये भरभरून लिहा की आम्हाला 2026 या नवीन वर्षाच्या जानेवारी महिन्यापासून 2100 रुपये द्या म्हणून. या संदर्भात तुम्ही मागणी केली ना तर नक्कीच शासन यावरती काही ना काही निर्णय तोडगा काढेल आणि द्यायला पाहिजे शासनाने आता नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यापासून 2100 रुपये.